मैं शुरुआत करता हूँ Sandeep Acharya जी से. Sandeep Acharya लोकसत्ताचे एक <clears throat> नामवंत पत्रकार आहेत. कॉर्पोरेशन कसं काम करतं ह्याच्यावर त्यांचा खूप मोठा अभ्यास आहे, अनुभव आहे. Sandeep Acharya.
Thank you. माननीय Sudheendra Kulkarni साहेब, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्वजण, सर्वप्रथम म्हणजे मी ही चर्चा, या मान्यवरांची चर्चा ऐकली. अनेकदा अशा चर्चांना जाण्याचा योग येतो. जर्नलिस्ट म्हणून, एक कॉमन नागरिक म्हणून आणि Mumbai मध्ये तळागाळात फिरत असताना ज्या गोष्टी लक्षात येतात त्या पाहिल्यास मला Mumbai महानगरपालिकेच्या पाणी खात्याचं, जे Mumbai च्या वाटेल तशा वेड्या वाकड्या पद्धतीने वाढणाऱ्या लोकसंख्येला पाणी पुरवठा प्रत्येकाला करतंय, त्या पाणी खात्याचं पहिल्यांदा अभिनंदन करावंसं वाटतं. तसं पाहिलं तर खरं तर हा चमत्कार म्हणावा लागेल, कारण मधल्या काळामध्ये वर्ल्ड बँकेपासून सगळी माणसं ज्या कमिट्या इथे आल्या होत्या, मी पाच ते सात मिनिटात बोलेन, फार बोलणार नाही. या सगळ्या कमिट्यांनी जेव्हा इथल्या पाण्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या लक्षात येईना खरोखर घराघरापर्यंत पाणी पोहोचतंच कसं, ही पाईपलाईन कुठून कशी कशी जाते, काय जाते, काही कळणं जवळजवळ अशक्य आहे. माझ्या गेल्या मी एक साधारणपणे मला वाटतं मी एकोणनव्वद साली तेव्हा पद्मनाभ या महानगरपालिकेचे आयुक्त होते, तेव्हापासून अठरा वर्ष महानगरपालिकेचं ॲज अ जर्नलिस्ट म्हणून मी कॉर्पोरेशन कव्हर करत आलो होतो. पाणी खात्यामध्ये आज Mumbai शहरामध्ये तीन लाख पंचवीस हजार जलजोडण्या आहेत. वॉर्ड वाईज जर आपण बघितलं तर एल वॉर्ड कुर्ला जर विभाग बघितला तर तिथे अठरा हजार जलजोडण्या आहेत. आता प्रश्न असा येतो, या अठरा हजार जलजोडण्यांमध्ये जर उद्या काही प्रॉब्लेम झाले, कुठे काही कोणाला गरज असेल तर स्टाफ आहे का आपल्याकडे? आज पाणी खात्याचे मुळात प्रश्न अनेकांनी सहज ब्लेम दिले. आपल्या पुढे दोन भाग आहे त्याच्यामध्ये. एक म्हणजे आत्ताचे Water क्रायसिस, या क्रायसिसला एक्झॅक्टली जबाबदार कोण आहे आणि त्याचं सोल्युशन काय निघू शकतो. ह्यातला एक भाग असा येतो की Mumbai चा पाणी पुरवठा विभाग, पाणी खातं जे आहे ते पराकोटीचं बळकट करण्याची गरज आहे. हे बळकट करण्यासाठी बाहेरची माणसं आणण्याची ॲब्सोल्यूट गरज नाहीये. या Mumbai महानगरपालिकेमध्ये अनेक एक्सपर्ट एचईज मी बघितलेत ज्यांना गल्ली बोळातली जमिनीखालनं जाणारी पाण्याची पाईपलाईन इथे ब्रेनमध्ये कॉम्प्युटराइज्ड आहे, त्यांच्या मेमराईज आहे. ह्या लोकांची कमिटी बनवावी असं मी आतापर्यंतच्या अनेक आयुक्तांना सांगूनही झालंय. वर्ल्ड बँक प्रोजेक्टकडनं पैसे घ्यायचे, त्यांची कन्सल्टन्सी अपॉइंट करायची. आपण आमच्या शहासाहेबांना किती पगार देत होतो महापालिकेत मला माहित नाही, तीस हजार, चाळीस हजार, पंचवीस हजार जो काही पगार मिळत असेल ते. वर्ल्ड बँक कन्सल्टन्सीवरती हेच शहासाहेब जातात, दोन लाख रुपये सॅलरी घेतात आणि वर्ल्ड बँक कन्सल्टन्सीचे जे काही कन्सल्टंट असतात त्यांना महानगरपालिका काही कोटी रुपये देते. तर तिथून येणाऱ्या माणसाला त्यांचे जे कोण इन्चार्ज असतात त्यांना Mumbai तली पाण्याची सिस्टीम समजणं जवळजवळ अशक्य आहे विदाऊट या लोकांच्या हेल्पशिवाय. मग महानगरपालिकेचे आयुक्त, महानगरपालिकेचं प्रशासन या लोकांची कमिटी बनवून Mumbai च्या पाण्याचं नेटवर्किंग, नवीन येणारे इंजिनियर्स त्यांना प्रॉपर ट्रेनिंग देणं, या गोष्टी का करत नाही? हे सहज सोपी गोष्ट आहे.
दाखवला गेलाय त्याच्या फिफ्टी पर्सेंट पण आपण खर्च केलेला नाहीये. हा, म्हणून वाचले, म्हणून नाही वाचलेत फक्त. नॉन ऑक्युपन्सीच्या ज्या इमारती आहेत या इमारतींना आपण thirty percent, forty percent, sixty percent excess charge करतो. हा पैसा तुम्हाला मिळतो. हा एक भाग झाला. खरं तर अनेक गोष्टी मला सांगता येतील, हा माझा मुद्दा नाही आहे. सहा हजार कोटी रुपये तुमच्याकडे वाचले, आनंदाची गोष्ट आहे, त्याचा चांगला उपयोग झाला तर अधिक आनंद होईल. अनेक योजना आपण वेळेत पूर्ण करू शकत नाही, या न करण्याला जबाबदार कोण आहे? आता Mumbai च्या पाणी प्रश्नाला क्रायसिसचं परमनंट सोल्युशन काय? आशिष शेलारांपासून अनेकांनी सांगितलं की पाणी वाचवायला पाहिजे, अमुक करायला पाहिजे, आणि सगळ्यांचा लोड जो मला दिसला तो मध्यमवर्गीय माणसाला, जो ऍक्च्युअली करदाता आहे त्याला टार्गेट करण्याचा, ज्याचा मला खडाडून विरोध आहे. या Mumbai शहराची लोकसंख्या सव्वा कोटी लोकसंख्या जर गृहीत धरली तर या लोकांच्या म्हणण्यानुसार चोपन्न टक्के, माझ्या म्हणण्यानुसार साठ टक्के लोक स्लममध्ये राहतात. साठ टक्के लोक स्लममध्ये राहतात. आज महानगरपालिकेच्या तर्फे ऍड कॅम्पेन करायचं चाललंय, Save Water. कुठलं Save? कोणी करायचं Save नेमकं? कोणी करायला पाहिजे Save आणि कोण वेस्ट करते पाणी? मग अशी काही लोकांनी सांगितलं की टॉयलेटला जाताना सोडतात, कुठेतरी आंघोळ करताना काहीतरी करतात, गाडी करताना पाणी फुकट घालवतात, फ्लश टँकच्या बाबतीत घालवतात. या Mumbai शहरातले साठ लाख लोक झोपडपट्टीत राहतात, यांच्या घरात फ्लश टँक नाही आहेत, ते पण बाजूला काढू. उरले एकोणीस हजार इमारती, या जुन्या इमारती, मोडकळीला आलेल्या इमारती आहेत, क्लाराला माहिती आहे, शासनाचे रिपोर्ट आहेत. माझ्या घरी तुम्ही कुठलीच गोष्ट तयार केलेली नाही आणि मला याच्याकरता कुठलं प्रेझेंटेशन द्यायला गरज लागणार नाही, कारण मी इथे ठेवून दिले ते सगळं. ह्या लोकांकडे कोणाकडे फ्लश टँक नाही आहेत, यांचे कॉमन टॉयलेट्स आहेत, हे कॉमन टॉयलेटमध्ये डब्बा घेऊन जातात. हा वर्ग बाजूला काढा, हा काही लाख आहे. उरला जो मध्यमवर्गीय माणूस आहे जो तीस ते चाळीस लाख लोकांचा आहे, हा तीस ते चाळीस लाख लोकांमध्ये अतिश्रीमंत वर्ग साधारण लाख ते दीड लाख असेल. उच्च श्रीमंत, अतिश्रीमंत, मध्यमवर्गीय, कनिष्ठ मध्यमवर्गीय, कनिष्ठ मध्यमवर्गीय आणि मध्यमवर्गीय जर सगळ्या फॅमिली आज Mumbai शहरातल्या जवळजवळ बघितल्या, त्या पश्चिम उपनगरात, पूर्व उपनगरात लोकेटेड आहेत. बहुतेक सगळेजण हजबंड अँड वाईफ दोघेही नोकरी करतात. एक छोटी फॅमिली असते, एक मुलगा असतो, एक मुलगी असते. दहा ते पाच नोकरीला जाणारा हा जो वर्ग आहे हा सकाळी आठ वाजता घरातनं निघतो, रात्री आठ नऊ दहा वाजता घरी पोहोचतो. मग यांच्या घरातले फ्लश टँक कोण? कमिशनर वापरतो. वापरतात कोण? या Mumbai शहराची वाट लावायला जर कोण जबाबदार असेल तर माझं स्पष्ट म्हणणं असेल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महानगरपालिकेचे आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त याला क्लिअर कट जबाबदार आहेत. ह्याचं रिझन आहे प्रॉपर. मी कर भरतो, प्रामाणिकपणे कर भरतो. आज महानगरपालिकेच्या पाणी खात्याने एकशे ऐंशी लिटर पाणी प्रति माणशी द्यायचे, ते एकशे पंचेचाळीस केलं, नव्वद केलं, आता पंचेचाळीस लिटर नवीन इमारतींना देणार, उद्या पंचवीस लिटर देतील. आणि माझ्याकडनं चार्जेस मात्र तेच घेतले जातात. आज जी चार्जेस सिस्टीम आहे, हे जे म्हणतायत ते Water मीटर आध्या ठिकाणी नाही आहेत. एक अझ्युम केलं जातं की या सोसायटीमध्ये एवढे फ्लॅट आहेत, इतके लोक राहतात, अमुक आहे, त्या दृष्टिकोनातून चार्जेस येतात. खरंच मी एकशे ऐंशी लिटर पर डे वापरतो का? हा पहिला माझा प्रश्न आहे. माझ्याकडे पाणी खरंच तेवढं येतं का? मला वेस्ट करायला कधी वेळ मिळतो? तुम्ही आरोप कोणावर करताय? Save Water कोणाला करायला सांगताय?
या Mumbai शहरामध्ये आज Mumbai च्या जागोजागी तीन तीन चार चार पाच पाच मजल्याच्या झोपड्या उभ्या राहत आहेत. मध्ये क्लॅराने स्टोरी दिली होती, बेरामपाड्यात जेव्हा आग लागली होती तर तीन चार मजल्याच्या स्टोरी म्हणजे झोपड्या झाल्या. कोण पाडणार या झोपड्या? या रुथलेसली पाडायला पाहिजेत. गरीब माणूस, गरीब माणूस, मी कोण श्रीमंत आहे? मला मिळणाऱ्या पगारातला नव्वद टक्के टॅक्स हे ते सगळा खर्च होतो. At the end of month at the end of month माझ्याकडे पाचशे रुपये बँक बॅलन्स राहतो. मी श्रीमंत आहे. झोपडपट्टीतनं आपल्याला जे आज साठ लाख लोक राहतात यांच्याकडनं मिळणारा टॅक्स किती आहे? बजेट तुमचं एवढं आहे, हा टॅक्स किती कम रिसिव्ह केला जातो? पॉलिटिशियन्स, ब्युरोक्रॅट्स. आज Mumbai मध्ये ज्या झोपडपट्ट्या उभ्या आहेत महानगरपालिकेच्या जागेवरती, राज्य शासनाच्या जागेवरती, कलेक्टरच्या जागेवरती, बीपीटीच्या जागेवरती आहेत. माझा साधा प्रश्न आहे या एमिनंट सोसायटीला, तुमच्यासारख्या सगळ्या लोकांना, कमिशनरच्या घरासमोर तुम्ही जाऊन झोपडी बांधा, टिकेल का हो? हायकोर्टाच्या जजसमोर जाऊन झोपडी बांधा, देतील का संरक्षण सरकार? मुख्यमंत्र्याच्या बंगल्यासमोर झोपडी बांधा, ठेवेल का आता कोण अशोक चव्हाण वगैरे ते? परवा विधानसभेमध्ये, विधिमंडळामध्ये अशोक चव्हाणांनी दोन हजार पर्यंतच्या झोपड्यांना संरक्षण आपण शासनाने देण्याची भूमिका घेतलेली आहे. आपण सुप्रीम कोर्टात चाललेलो आहोत आणि महानगरपालिका आयुक्तांना आदेश दिले, निर्देश दिले म्हणून, सूचना केल्या म्हणून की या सगळ्या ठिकाणच्या जलजोडण्या या कशा नियमित करता येतील हे बघा. आता ह्या जर नियमित करायच्या म्हटल्या, यांना यांचे टॅक्स कोण घेणार, कसे घेणार, काय करणार, कुठली सिस्टम, इलिगल गोष्टीला लिगलाइज कसं काय करून घेऊ शकणार? आज दोन हजार पर्यंत, बरं ठीक आहे, दोन हजार पर्यंत मला मान्य आहे, दोन हजार एकदा लाईन ठरली ना, हायकोर्टामध्ये याच सरकारने पंच्याण्णव पर्यंतची डेडलाईन ठेवली होती, पंच्याण्णव नंतर तुम्ही दोन हजार करताय, फायनल ओके. दोन हजार पासून दोन हजार पर्यंत आठ पर्यंतच्या आजच्या झोपड्या ज्या आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, हे आयुक्त काय करतायत? हे आज आयुक्त, हा अतिरिक्त आयुक्त अनिल डिग्गीकरांनी मधल्या काळामध्ये एक आदेश काढला की राम कदम आहेत इकडे आता मगाशी, हे जे पाणी खेचून घेणारे बुस्टर लावणारे लोक आहेत, या बुस्टर लावणाऱ्या लोकांवरती आयपीसी लावायला पाहिजे. माझं असं म्हणणं आहे, पहिल्यांदा आयुक्त लावा. ह्या झोपड्या पाडत नाही, कोण जबाबदार आहे? माझ्या आज हा पाण्याचा प्रश्न मुळामध्ये Mumbai शहराला सफिशियंट पाणी येतंय.